नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज दोन एप्रिल दुपारचे तीन वाजत आहेत. आज आपण दोन एप्रिल ते दहा एप्रिलच्या दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील, कोणत्या भागात पावसाचा अंदाज आहे हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर थोडंफार लातूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात अंशतः ढगाळ हवामान म्हणजेच कुठेतरी हलके मध्यम ढग, तसेच चंद्रपूरच्या दक्षिण भागात कुठेतरी हलके मध्यम ढग सध्या सक्रिय आहेत. मात्र राज्यात पावसाची शक्यता आज कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे आणि पाच एप्रिलपर्यंत सुद्धा राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. थोडंफार अंशतः ढगाळलेलं हवामान नांदेड, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या पट्ट्यातून राहील पाच तारखेपर्यंत. त्याच्यानंतर सहा एप्रिल रोजी चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव या भागात ढगाळलेलं हवामान आणि एकाच दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज सहा एप्रिल रोजी आहे. आणि सात एप्रिलला थोडंफार राज्यातील वातावरण बदलेल. विदर्भातील हे सर्व जिल्हे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तसेच यवतमाळ, नांदेड, मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, अमरावती, अकोला, वाशिम या सर्व पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज सात, आठ एप्रिल, नऊ एप्रिल. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, सांगली, बीड, जालना, बुलढाणा या भागात सुद्धा पावसाची शक्यता आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात सुद्धा पावसाचा अंदाज सात, आठ, नऊ एप्रिल रोजी राहील. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. त्याच्यानंतर तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर विदर्भातील आजचं तापमान हे एकोणचाळीस अंश ते चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, मराठवाडा या भागातील सुद्धा चाळीस अंश सेल्सिअसच्या वरतीच तापमान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागात सुद्धा एकोणचाळीस अंश ते चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. आणि मुंबई विभाग व कोकण विभागात छत्तीस अंश सेल्सिअस ते अडतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं तापमान रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.